जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. मित्रांनो, एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे swar_samrat Part टूमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे swar_samrat Part टूची म्हणजे ब्लॉग बनवायला. इकडे आपलं साऊंड सिस्टीमचं काम चालू आहे swar_samratचं. तर मित्रांनो, कोणाला स्पीकर बॉक्स बनवायचे असतील, लायनरी सेटअप किंवा बेसचे बॉक्स, तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंकमध्ये नंबर टाकून देईल. कोणाला हवा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि मित्रांनो, आम्ही आता लगेच निघतोय, पावसाचं वातावरण पण आहे, तर ब्लॉग पूर्ण बघत राहा मित्रांनो. तर चला, मी आता इकडे दुकानाजवळ जे इकडे स्पीकरचं काम चालू आहे आपल्या. आणि अभिषेक फर्निचर मित्रांनो, इथे आपल्याकडे म्हणजे सर्व लायनरी सिस्टीम आणि बेडचे कॅबिनेट सर्व बनवून भेटेल मित्रांनो. कोणाला हवा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, मी नंबर टाकून देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तर असंच ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आपण आता जातोय मित्रांनो, आपले swar_samrat band Ashok Leyland येऊन लागलेले स्पीकर घेण्यासाठी. रोशन भाऊ आपले. मित्रांनो, आम्ही आता इथून चाललेलो आहे, ब्लॉग बघत राहा मित्रांनो पुढे. मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. गर्दी आहे आज, शनिवार आहे आज, बाजार आहे बाजार आपला जिजामाता उद्यान मित्रांनो. ब्लॉग बघत राहा मित्रांनो पुढे. मित्रांनो, रामराज्य बँडची गाडी लागलेली आहे कामाला.
गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनत आहे मित्रांनो इथे.
इथं फार चिखल आहे,
गोडाऊन पुढे.
फार चिखल आहे रे. आता यांना स्टँड नाही थोडी.
हम्म साईड. मित्रांनो, आपले अशोक लेलँड इकडे लावलेले आहे. आपले स्वर सम्राटमध्ये लावलेले आहे मित्रांनो. ते आपले पप्पू मामा आहे. मित्रांनो, हे आपले मामा आहे. काय नाही, काय नाही, एकदम मजेत. काय नाही, का स्वर सम्राट पार्ट टू. मित्रांनो, गाडीचं काम चालू आहे इकडे. सरस्वती बँड पौरची गाडी आहे मित्रांनो. इकडे आपली स्वर सम्राट बँड मध्ये आहे मित्रांनो. तर चला मध्ये. आपले यशवंत भाऊ. मी घरी येऊन लागलो आता, कारण की पाऊस पण खूप जोरात चालू होता आणि रात्र पण होऊन गेलेली आहे मित्रांनो, म्हणून त्याच्यामुळे मी निघून आलो तिथून. तर गाडीचं काम पण अजून पण चालू आहे. तर बराच म्हणजे साऊंडचं काम तुम्ही पाहिलं असेल, स्पीकर बॉक्सचं काम चालू आहे अजून, म्हणजे स्पीकर फिटिंग पण बाकी मित्रांनो आणि साऊंड सिस्टीम पण चेक करायचं बाकी आहे. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट आता इथे सत्तावीस तारखेला शिर्डी इथे भेटू. शिर्डीला मी पण येतोय, तुम्ही पण या मित्रांनो. आता दहीहंडीचा कार्यक्रम तिथे म्हणजे बरेच बँड आहेत. तर असंच ब्लॉग बघत राहा मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब शंभर टक्के करा. आपले मित्र पण इकडे खाली बघू शकतात. तर भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगला सत्तावीस तारखेला. तर चला मित्रांनो.